टीम इंडियाचा माजी कॅप्टन आता रेवंत रेड्डी सरकारचा शिलेदार. मोहम्मद अझरुद्दीन सरकारमधील पहिले मुस्लिम मंत्री. टीम इंडियाचा माजी कॅप्टन विधान परिषद आमदार मोहम्मद अझरुद्दीन यांनी आज एकतीस ऑक्टोबर तेलंगणा सरकारमध्ये मंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांचा शपथविधी समारंभ आज राजभवन येथे पार पडला. तेलंगणातील जुबली हिल्स विधानसभा जागेसाठी अकरा नोव्हेंबर रोजी पोटनिवडणूक होणार आहे. मुस्लिम मतदारांची संख्या तीस टक्के आहे. अझरुद्दीन यांच्या मंत्रिमंडळात प्रवेशामुळे काँग्रेसला फायदा होईल असे मानले जाते. दोन हजार तेवीसमध्ये या जागेवरून अझरुद्दीन यांचा पराभव झाला. दरम्यान तेलंगणा काँग्रेस सरकारमध्ये एकही मुस्लिम मंत्री नव्हता, ज्यामुळे मंत्रिमंडळात मुस्लिम समुदायाचे प्रतिनिधित्व कमी असल्याचा आरोप झाला. आता अझरुद्दीन यांच्या मंत्रिपदी नियुक्तीमुळे ही कमतरता दूर झाली आहे. त्यांच्या समावेशामुळे रेवंत रेड्डी यांच्या मंत्रिमंडळात आता सोळा मंत्री आहेत, तर राज्याच्या मंत्र्यांची कमाल संख्या अठरा आहे. Bureau report, S B N Marathi, Telangana.